नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह चॅनेलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आता थंडी चालू झालेली आहे मैत्रिणींनो, आपण बसण्यासाठी कोणत्याही चटई किंवा बेडशीटचा वापर करतो खाली बसण्यासाठी. आपली लादी खूप थंड पडते ना, तर आपण खाली बसण्यासाठी काही ना काही टाकत असतो. तर पहा, इथे मी जुन्या कपड्यांपासून सुंदर असे हे बसण्याचे आसन बनवलेले आहे. तर जुन्या कपड्यांपासून तुम्ही अशा प्रकारे सुंदर असे बसण्याचे आसन बनवू शकता. तर पहा, मी ते जुनी बेडशीट घेतलेली आहे. जुनी बेडशीटची उंची मी घेतलेली आहे 20 इंच आणि रुंदी पण आपल्याला 20 इंच घ्यायची. पूर्ण स्क्वेअरमध्ये आपल्याला हे माप घ्यायचं आहे एकसारखं आणि डबल पीस आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. तर पहा, मी आता पूर्ण स्क्वेअरमध्ये माप घेते 20 इंच. तर आता हा डबल करून घेऊ आपण बेडशीटचा कपडा आणि नंतर आपल्याला हा डबल करून नंतर कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये बेडशीट किंवा तुमच्याकडे जुन्या मॅक्सी वगैरे काय असेल तर ते तुम्ही कट करून अशा प्रकारे छान बसण्याचे आसन बनवू शकता. घरच्या घरी कुणी पाहुणे वगैरे आले किंवा आपण जेवताना पण खाली काही ना काही बेडशीट वगैरे टाकतो. तर पहा, अशा प्रकारे जुन्या बेडशीटपासून, काही जुन्या कपड्यांपासून तुम्ही अशा प्रकारे ह्या वस्तू बनवू शकता. घरच्या घरी सुंदर अशा ह्या बसण्याचे आसन तयार होतात. बाहेरून एवढं महागाचं तुम्ही आसन आणता बसण्यासाठी, चटई वगैरे घेता, तर हे जुन्या कपड्यापासून सुंदर आसन बनवू शकता घरच्या घरी. तर पहा, आता हे जे मी घेतलेला आहे ना, तो सोप्याचा कवर होता. तो मी अगोदर काही बसण्याचे आसन बनवलेले आहेत, तर त्याचेच काही तुकडे उरलेले होते, ते मी टाकून घेते. तुमच्याकडे जे काही जुने कपडे असेल ना, त्याचा वापर करून तुम्ही असे हे बनवू शकता. तर पहा, आता हा सोप्याचाच कवर होता हा पण. तर त्याचे आता मधोमध मी व्यवस्थित टाकून घेतल्यानंतर मधोमध आता टाकताना तो जरा जाड होईल, त्याच्यामुळे त्याचे दोन तुकडे करून घेते. आता मधली जी जागा राहिली ना ती मोकळी, त्याच्यावरती अशा प्रकारे पट्टे टाकून घेते. जर पातळ एकदम कपडे असेल ना, तर त्याचे दोन पदर टाकून शकता. हे आपले सोप्याचे कवर आहेत म्हणून थोडे जाड असतात, त्याच्यामुळे मी एकच पदर टाकून घेतलाय. आता त्यानंतर आता जी दुसरी बेडशीट आपण कट केलते ना, दोन पदर आपण बेडशीटचे कट केलते, ते एक खाली ठेवलंय आणि एक आता वरती ठेवलाय. मधोमध मी सोप्याचे कवर ठेवले, जे तुकडे होते ते. आता जे साईडचा एक्स्ट्राचा जो कपडा आहे ना, तो मी आता कट करून घेतलाय. त्यानंतर त्यावरती पिना लावून घेऊ, म्हणजे आपल्याला शिवताना व्यवस्थित शिवता येईल. आता पिना लावून झाल्यानंतर पहा, आपल्याला ना सरळ सरळ शिलाई मारून घ्यायची अगोदर पहिली सरळ सरळ. त्या अगोदर मी अशा प्रकारे फोल्ड करून घेते आणि सरळ सरळ आपण अशा प्रकारे लाईनी ओढून घेऊ. आता सुरुवातीला मला शिलाई मारताना थोडासा व्हिडिओ स्किप झाला. पहा, पुढे मी कशा प्रकारे शिलाई मारले त्याच प्रकारे आपल्याला, आणि एका साईडली कपडा पहा मी तो फोल्ड करून घेतलेला आहे, तसाच फोल्ड ठेवायचा आणि शिलाई मारून घ्यायची एक एक लाईननी बरोबर. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण लाईनीने ह्या शिलाई मारून घ्यायच्या.
तर चौकोन आपला आकार मस्त तयार होईल अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारायच्या किंवा त्रिकोणी मारू शकता, चौकोनी मारू शकता तुमच्या जसं आवडीप्रमाणे. तर पहा मी आता खोलल्यानंतर कसा फोल्ड करून ठेवलाय असाच फोल्ड ठेवायचा आणि पूर्ण शिलाई मारून घ्यायची. आता पूर्ण पहा मी सरळ लाईनमध्ये ह्या शिलाई मारले तर 2-2 इंचाचा अंतर ठेवलेले आहेत मध्ये आणि शिलाई मारून घेतली. आता आपण अशी चौकोनमध्ये मारून घेऊ. तर कड्याला मारून घेते पहिली आणि नंतर पूर्ण चौकोनमध्ये शिलाई मारून घेऊ. तर दाखवल्याप्रमाणे अशाच प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायचे व्यवस्थित. तर पहा आता एक लाईन झाली, दुसऱ्या लाईनीला आपण शिलाई मारून घेऊ. तर बरोबर 2 इंचाचा अंतर ठेवायचे आणि 2 इंचाचा अंतर ठेवून नंतर आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित स्क्वेअरमध्ये मध्ये पण छान दिसतं आपलं शिलाई मारल्यानंतर. तर पहा आपली शिलाई पण आता ही व्यवस्थित मारून झाली. आता इथे मी ब्लॅक कलरचा अस्तर घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता याच्या जागी. तर मी ब्लॅक कलरचा अस्तर घेतलेला आहे, आपल्याला तो कडेने लावून घ्यायचा आहे. तर 2 इंचाची मी ही पट्टी कट करून घेतली. डबल फोल्डमध्ये मी अस्तर ठेवलेला आहे. तर आपल्याला स्क्वेअरमध्ये जितकं मापाची पट्टी लागेल ना तितकी आपल्याला ही कट करून घ्यायचं आहे अस्तर. तर पहा आता डबल फोल्ड केलेलं मी हे 2 पट्ट्या कट करून घेतले 2-2 इंचाच्या. आता आपण ह्या पट्ट्या एकमेकांवर ठेवून म्हणजे एकावर एक ठेवून आपण त्यावरती शिलाई मारून घेऊ आणि दाब शिलाई पण आपल्याला त्यावरती मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित लावता येईल आणि त्याची शिलाई पण निघणार नाही. तर पहा आता शिलाई मारून झाल्यानंतर मी त्याच्यावर दाब शिलाई पण मारून घेतली. आता आपण ह्या पट्ट्या याच्यावरती ठेवून त्यावरती बॉर्डर छान तयार करून घेऊ. तर पाव किंवा अर्धा इंचाचा अंतर ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि वरती पण पहा मी अर्धा इंच थोडीशी पट्टीवर ठेवलेली आहे फोल्ड करण्यासाठी. तर पहा आता शिलाई मारल्यानंतर जेव्हा आपण कोपऱ्याला येतो ना कॉर्नरला, तिथे आपल्याला अशा प्रकारे पट्टी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे आपला कॉर्नर पण नंतर शिलाई मारताना छान असा तयार होईल. तर पहा जशी दाखवली ना तशी फोल्ड करून घ्यायची आपल्याला पट्टी ही आणि नंतर तिथून कॉर्नरवरून अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर पूर्ण कॉर्नरला आपल्याला अशाच प्रकारे फोल्ड करून घ्यायच्यात ह्या पट्ट्या आणि शिलाई मारून घ्यायची. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण मारून घ्या अशा प्रकारे. छान अशी कॉर्नर आपले हे तयार होतात त्याच्यामुळे. तर पहा आता दाखवते जशी तशाच प्रकारे आपल्याला हे कॉर्नर फोल्ड करून घ्यायचे. आता पूर्ण पट्टीला पहा शिलाई मारत आले ना खाली आपल्याला अशा प्रकारे थोडंसं अर्धा इंच वरती फोल्ड करून घ्यायचं आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला आपण अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे फोल्ड करण्यासाठी. त्यानंतर पहा खालच्या साईडने मी पलटी करून घेतले. आता खालच्या साईडने आपल्याला पलटी केल्यानंतर अशा प्रकारे बॉर्डर ही लावून घ्यायची. तर वरती अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलं होतं ते आतमध्ये फोल्ड करून घेतले आणि त्यानंतर 2 वेळा फोल्ड करून आपल्याला अशा प्रकारे शिलाई मारायची. तर पहा दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायची.
आता लास्टला जेव्हा कोपऱ्याला येतो ना त्यावेळेस पहा कशा प्रकारे आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचे. तर दोन्ही साईड फोल्ड करून नंतर त्यावरती अशा प्रकारे छान त्रिकोणी आकार आपल्याला हा तयार करून घ्यायचा आहे. अगदी सोपा आहे हे अशा प्रकारे बॉर्डर लावणं आणि खूप छान दिसतं कोपऱ्याला अशा प्रकारे फोल्डिंग केलं ना, कोन असा आपला छान तयार होतो त्याच्यामुळे. तर पहा अगदी सिंपल आपली ही बसायचं आसन तयार होतं. खूप सिंपल आहे आणि अगदी कमी टायमात आणि घरच्या काही कपड्यांमध्ये आपलं हे बसण्याचं आसन तयार होतं. बाहेरून एवढ्या महागाचे कपडे आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी हे तयार करू शकतो अगदी 10 ते 15 मिनिटात. तर पहा अशा प्रकारे आता व्यवस्थित आपण ही पट्टी लावून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला ही पूर्ण बॉर्डर तयार करायची. सुंदरशी आपली ही बॉर्डर तयार झाली ना तर पहा किती सुंदर असं आपलं हे आसन तयार होत आहे आणि खूप छान दिसतं. वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्ही हे बनवू शकता. आपले हे बसण्याचे आसन कोणत्याही कपड्याचा वापर जरी केला आणि अशा प्रकारे बॉर्डर लावली ना तर खूप सुंदर असं आपलं हे आसन तयार होतं घरच्या घरी. तर अशा प्रकारे हे बसण्याचं आसन तुम्ही पण घरी नक्की बनवून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.